Amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील विरुळ रोंघे येथे अठरा ऑगस्ट रोजी श्रावण लांजेवार वय सत्तर वर्ष हा शेतकरी शेतातून परतत असताना बैलगाडी नाल्यातून काढताना पाण्याच्या प्रवाहात बैलगाडीसह वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. मृतकांच्या कुटुंबियांना मदत मिळावी याकरिता भाजप काँग्रेसमध्ये सुरू झाली श्रेयवादाची लढाई. श्रावण लांजेवार यांचं रामगाव विरुळ रोंघे शिवारात शेत आहे. अठरा ऑगस्ट रोजी श्रावण नेहमीप्रमाणे शेतात गेले. दरम्यान पावसाची संततधार सुरू असल्याने बराच वेळ वाट पाहून पाऊस थांबला नसल्याने त्यांनी घरी जाण्याचा निर्णय घेतला. नेहमीप्रमाणे ते पाझर नाल्यातून बैलगाडी काढत असताना पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने बैलगाडीसह वाहून गेले. बैलाचा दोरखंड सुटल्याने बैल बाहेर पडू शकले, मात्र श्रावणला आपला जीव गमवावा लागला. दरम्यान मृतकाच्या कुटुंबियांना सांत्वन भेटीसाठी माजी आमदार वीरेंद्र जगताप गेले. त्यांनी कुटुंबियांचं सांत्वन केले. काही वेळातच भाजपचे आमदार प्रताप अडसड यांनी देखील कुटुंबियांची भेट घेतली. कुटुंबियांच्या मदतीने शासन स्तरावर योग्य ते दस्तावेज गोळा केल्या गेले. नैसर्गिक आपत्तीत शासन तात्काळ मदत करण्याचं आश्वस्त करते. मात्र वीस ऑगस्ट रोजी भाजप कार्यकर्ता मंगेश गुल्हाणे यांच्या हस्ते तहसील कार्यालय परिसरात मृतकांच्या कुटुंबियांना मदतीचा धनादेश देताना सोशल मीडियावर फोटो झळकला. तर काहीच तासात तोच धनादेश काँग्रेसचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते Amravati येथील कार्यक्रमात धनादेश वितरित करताना काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप व त्यांच्या कार्यकर्त्यांसह वितरित केल्याचे छायाचित्रे देखील सोशल मीडियावर झळकले. त्यामुळे हा प्रकार समोर आलाय. यात मात्र मृतकांच्या कुटुंबियांची थट्टा केल्यासारखी परिसरात चर्चा रंगू लागली आहे.
अतिवृष्टीमुळे नाल्याला आलेल्या पुरामध्ये विरुळ रोंघे येथील लांजेवार काकांचं बैलबंडीसहित वाहून जाऊन दुःखद निधन झालं. त्यांच्या घरी सांत्वनपर भेट दिली. त्यानंतर प्रशासनालासुद्धा त्यांना त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीकरता निर्देश दिले. ते मीच दिले असे नाही, तर इतरही नेत्यांनी देऊन तिथे म प्रशासनाला माहिती देऊन मदत करण्याचे निर्देश दिले. हे आमचं सगळ्यांचं कर्तव्यच आहे. त्यानंतर मंगेश गुल्हाने स्थानिक कार्यकर्ते यांनी दिवसभर आज धावपळ करून सगळ्या कागदपत्रांची पूर्तता करून चेक तयार करून घेतला आणि भारतभाऊ रोंघे व मंगेश गुल्हाने यांनी तो त्यांचे लांजेवार काकांचे चिरंजीव अशोक भाऊ यांच्या हस्ते तो सुपूर्दसुद्धा केला त्यां त्यांना. आणि असं झाल्यानंतर अत्यंत वेदनादायी व संतापजनक प्रकार श्रेय घेण्याची आवड असलेल्या श्री वीरेंद्रजी जगताप यांनी केला.
राज्यस्तरावरचे त्यांचे ज्येष्ठ नेते व माननीय मंत्री बाळासाहेब थोरात यांना अंधारात ठेवून चक्क वाटप झालेल्या चेकचं पुन्हा त्यांच्या हस्ते वाटप केलं. श्रेय घेण्याकरता या अत्यंत खालच्या स्तरावर जाणं हे निषेधार्ह आहे, संतापजनक आहे व जेवढा निषेध करावा तेवढा याचा कमीच आहे. या पद्धतीनं निव्वळ श्रेयासाठी एखाद्या दुःखात असलेल्या कुटुंबासोबत या पद्धतीनं वागणं आणि धामणगावरून त्यांना गाडीत बसून नेऊन आपल्याच नेत्यांना अंधारात ठेवून या पद्धतीनं त्यांच्या हातून या पद्धतीचं घृणास्पद कृ कृत्य करून घेणं हे निंदनीय आहे. यांचा आम्ही निषेध करतो.
यात पुन्हा एकदा जगताप आणि अडसड यांचा वाद चव्हाट्यावर आल्याचे चित्र तयार झाले आहे.
त्यांना हा प्रशासकीय यंत्रणेमधून चेक दिला गेला पाहिजे होता आणि जे कोणी कार्यकर्त्यांनी चेक दिला हे कार्यकर्ते की प्रशासकीय यंत्रणेतले भाग नव्हता. आणि दुसरी गोष्ट श्रेयवादाची लढाई आहे की शेतकऱ्यांना बा तिथे अंधारात ठेवून वरच्या काँग्रेसच्या व वरिष्ठ नेत्यांना अंधारात ठेवून जो केलेला प्रकार हा चुकीचा, प्रताप अडसड यांनी जो आरोप केला हा अतिशय चुकीचा आहे. कारण वरिष्ठ नेत्यांना त्याबद्दल त्यांना अवगत केलं गेलं होतं की शेत अठरा ऑगस्ट रोजी जी घटना घडलेली आहे त्या अठरा ऑगस्टमध्ये घटना घडलेल्यामध्ये शेतकऱ्याचा आकस्मिक मृत्यू झाला आणि त्या शेतकऱ्यांना प्रशासनाकडून तात्काळ मदत मिळावी म्हणून माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी स्वतः तहसीलदार एस डी ओ यांना निर्देश दिले. तसेच हे सुद्धा सांगितले गेले की महसूल मंत्र्यांचा उद्याला दौरा आहे आणि त्याआधी त्या त्या शेतकऱ्यांना त्याचा तात्काळ धनादेश मिळाला पाहिजे हे सुद्धा स्वतः वीरेंद्रभाऊ माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी सांगितलं. परंतु आज जे व्हिडिओ व्हायरल करून आमदार स्वतः श्रेय घेण्याचा प्रयत्न व माजी आमदारांना दोष देण्याचा प्रयत्न करत आहे हे अतिशय सपशेल चुकीचं आहे. आणि प्रताप अडसड यांनी सुद्धा भेट दिली हे सुद्धा आम आहे आणि हे प्रशासनामध्ये ह्या गोष्टी मदत करणे हे त्यांचं कर्तव्यच आहे. परंतु यामध्ये जी श्रेयवादाची लढाई आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना जो धनादेश मिळाला तर त्याला तो मिळणे आवश्यक होते. परंतु यामध्ये जे श्रेयवादाची लढाई सुरू आहे प्रताप अडसड यांच्याकडून हे सपशेल चुकीचे आहे असं मला वाटते.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.